नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी 38 वर्ष नोकरी केली, पण तरीही त्या नोकरीच्या काळात, नंतर, आधी साहित्यिकांची मला ओढ होती. काही ना काही कारणाने त्यांना भेटावं, त्यांच्या गोष्टी ऐकाव्यात आणि त्याच्यात अनेक प्रेरणादायी गोष्टी असायच्या, त्या आपल्यापर्यंत सांगाव्यात म्हणून हे आनंदाचं ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. आज तुम्हाला सांगणार आहे ती गोष्ट आहे द. मा. मिरासदार यांची. हास्य धबधबा द. मा. मिरासदार. मी साताऱ्यात होतो आणि आणीबाणीचा तो काळ होता. साधारण 1977ला निवडणुका जाहीर झाल्या होत्या. आता आणीबाणीनंतर या निवडणुकात जनता पक्ष जोरात उभा राहिला होता. त्याचा प्रचार करायला अनेक साहित्यिक बाहेर पडले होते. त्याच्यात ग. वा. बेहरे, द. मा. मिरासदार ही मंडळी कोल्हापूर, कराड असे फिरत येत होते. आम्हाला निरोप आला की तुम्ही साताऱ्यात सभा आमची आयोजित करा. निवडणुकीचा प्रचार संपायला आज संध्याकाळ 5 वाजेपर्यंत आहे. आम्ही 3 वाजता साताऱ्यात पोचतो आणि तिथून तुम्ही 3:30 ते 5 अशी ती सभा ठेवा. आम्ही रिक्षामध्ये ध्वनिक्षेपकावरनं सगळीकडे लोकांना सांगितलं आणि साताऱ्यातला पाठक हॉल इतका गच्च भरला की आत जायला जागा नाही. आणि त्यामध्ये प्रमुख वक्ते होते द. मा. मिरासदार. मिरासदार म्हणाले की निवडणुकीच्या ह्याच्यात एकदम मांजरंसुद्धा जाहीर झाली, सामील झाली आणि ती मांजरं ओरडायला लागली, काँग्रेसला मते द्या, काँग्रेसला मते द्या, काँग्रेसला मते.
त्यांची पिल्लं होती, ती पिल्लंही ओरडायला लागली, काँग्रेसला मते द्या, काँग्रेसला मते द्या. आणि पुढे एक 10-12 दिवसांनी बघतो तर ती पिल्लंच ओरडतायत, जनता पक्षाला मते द्या, जनता पक्षाला मते. तर त्या पिल्लांना विचारलं, अरे परवापर्यंत तुम्ही म्हणत होता काँग्रेसला मतं द्या आणि आता एकदम जनता पक्षाला मतं द्या का म्हणताय? ते म्हणाले, आता आमचे डोळे उघडले. म्हणजे मांजरीच्या पिल्लाचे डोळे हे काही दिवसांनी उघडतात हे ज्यांना कळले, त्यामुळे सगळा हशाच हशा झाला. आणि त्याआधी इंदिरा गांधींचं 20 कलमी कार्यक्रम हा फार प्रसिद्ध होता. गरिबी हटवायचे हा 20 कलमी कार्यक्रम, त्याची टर द. मा. मिरासदारांनी त्या व्याख्यानात उडवली. ते म्हणाले, सारखं हे 20 कलमी 20 कलमी एवढा लोकांच्यावर त्याचा परिणाम झाला होता. एका शाळेमध्ये खेड्यात गुरुजींनी मुलाला मारलं. त्यावेळेस ती पद्धत होती, काय चुकलं काय झालं की ठोकायचं, मारलं त्याला. पण काय झालं, तो मुलगा ज्याला मारलं हा त्या गावच्या पाटलाचा पोरगा होता. ते पाटलाला कळलं आपल्या पोराला मारलंय. ते म्हणले, ही बिशात त्या मास्तरडेची, माझ्या पोराला मारतो. धावत धावतच तो वेगानं शाळेत आला. हेडमास्तर बघायला लागले, अरे पाटील आलेत, पाटील आलेत, कुठे? आणि ते तिकडं वर्गावरच चालले. अरे अरे थांबवा थांबवा त्यांना म्हटले, इकडं कार्यालयात घेऊन या. आणि हेडमास्तरांच्या पुढे बसवलं. म्हणले काय झालं? हा म्हणले, माझ्या मुलाला मारलं. ही त्या जोशी मास्तरड्याची हिंमत त्याला दाखवतो. नाही तुम्ही उठू नका, मी त्यांना बोलवतो इथं, आपण बघूया म्हटले. पण हेडमास्तरांनी निरोप पाठवला की गुरुजींना सांगा तुम्हाला इथे हेडमास्तरांच्या कार्यालयात बोलवलं आहे. तो शिपाई गेला, त्यांनी सांगितलं आणि तो परत आला, पण गुरुजी काही आले नाहीत. ते म्हणले गुरुजींनी निरोप दिला, येत नाही म्हणून सांग. हा ही हिंमत मास्तरडेची बघा म्हटले. ते पाटील म्हटले, म्हणून ते पळतच सुटले. पाटील वर्गाकडे पळतात, मागणं गुरुजी हेडमास्तर पळतात, असे ते वर्गात गेले. आणि गेल्याबरोबर त्यांनी त्या गुरुजींना विचारलं पाटलांनी, माझ्या मुलाला मारलं का? म्हणले हो हो मी मारला. का मारलं? मी म्हणले 20 कलमी कार्यक्रम शिकवत होतो आणि तो मध्ये बोलला. असं आहे होय, मग मारा मारा त्याला. तो म्हणला. इतका 20 कलमीचा प्रभाव लोकांच्यावर झाला. काय ते सभागृह हास्य विनोदात हे झालेलं होतं आणि सबंध जनता पक्षाचा असा विनोदातनं प्रचार तो चालला होता.
हे आम्हाला जवळनं सगळं ऐकायला मिळालं, कारण आम्ही त्याचे संयोजकच होतो त्या सभेचे. आणि मग द. मा. मिरासदारांची आमची चांगलीच ओळख झाली. ज्या ज्यावेळेला भेटतील त्यावेळेला आम्ही त्यांना प्रेमाने त्यांचं टोपण नाव दादा म्हणायचो, दादा दादा असे. असा द. मा. मिरासदारांचा जन्म पंढरपूरचा. आणि ते म्हणायचे पंढरपूरला वर्षातनं दोनच सीझन कामं, बाकी काय निवांत पंढरपूर. दोन ज्या यात्रा भरायच्या, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, त्यावेळेला सगळी दुकानं वगैरे चालायची. आणि मग बाकीच्या लोकांनी काय करायचं म्हणजे संध्याकाळी दुकानं बंद झाली की त्या फलाटावर बसायचं आणि गप्पा मारायच्या. ह्या गप्पातनं मला इतके गोष्टीचे विषय मिळाले म्हणाले काय सांगायलाच नको. पंढरपुरात वेडे आणून सोडायचे, कोण वेडे नवीन आले त्याच्यावर चर्चा व्हायच्या, काय गप्पा गोष्टी असं पंढरपूर ते त्याच्यात आम्ही रममाण झालो. तिथे दोन्ही वेगवेगळ्या मूर्ती आहेत, विठ्ठलाची आणि रुक्मिणीबाईची. त्याचे पुजारी वेगवेगळे आहेत, विठ्ठलाचे पुजारी वेगळे, रुक्मिणीचे पुजारी. तर रुक्मिणीचे पुजारी जे होते त्यांना बाईसाहेब म्हणायचे, जरी पुरुष असला तरी बाईसाहेब. तर तो एकदा तिकडून चालला होता पुजारी, तो म्हणे काय बाईसाहेब आज इकडं कुठं? तर बाईसाहेब म्हणाले म्हणे हजामत करून घ्यायला गेलो होतो. असे विनोद सांगून हा सगळ्यांना हसवत ठेवायचं, पण ते स्वतः मात्र हसायचे नाहीत, असे स्वतः गंभीर राहायचे. आणि लोकांना हे फार अवघड आहे. एवढं मी अनेक विनोदकार पाहिले, त्याच्यात द. मा. मिरासदार असे की ते स्वतः न हसताय करायचे. आणि त्यांच्या ह्याच्यात एकदा तर आळंदीला साहित्य संमेलन झालं, त्याच्यात मी त्यांच्याबरोबर होतो. मी एक वक्ता होतो, ते आमच्या ह्याचे प्रमुख होते. आणि आळंदीला संमेलन झाल्यावर लता मंगेशकर प्रमुख पाहुण्या आल्या होत्या, शांताबाई शेळके या संमेलनाध्यक्ष होत्या. आणि आजचं विनोदी साहित्य खरोखर विनोदी आहे का, हा त्याचा विषय होता. त्या परिसंवादात द. मा. मिरासदारांनी अशी काही धमाल उडून दिली, धमाल उडून. लय काही जण नुसते तत्त्वज्ञानानं बोलत असतात. आणि काय झालं होतं त्या परिसंवादात एक दोन जण गंभीर बोलले होते, म्हणून त्यांचीही त्यांनी नकळत चिमटे काढले की गंभीर असतात. तर काय झालं, एकदा एक मासे विकायला बसला होता, मासे.
आणि तिकडून हा तत्त्वज्ञ आले, त्यामुळे काय पाटी लावलेली होती, येथे ताजे मासे विकत मिळतील. तर म्हणजे तुम्ही इथंच बसता ना, मग येथे कशाला लिहिलंय? हा शब्दांचा अपव्यय नव्हे का? बर बाबा, तुम्ही एवढे मोठे विद्वान, येथे पुसून टाकतो. मग काय राहिला पहा, ताजे मासे विकत मिळतील. पुढचा आला, तो म्हणे, हो इथं ताजे कशाला लिहिताय, म्हणजे काही वेळेला शिळे विकता का काय असं वाटेल ना. हां, बर बर पुसतो म्हणून ताजे पुसलं, मासे विकत मिळतील, एवढाच फरक राहिला. पुन्हा एक विद्वान आले, म्हणले इथं तुम्ही बसलाय म्हणजे विकायलाच बसलाय ना, हां मग विकत कशाला म्हटलंय का फुकट द्यायला बसलाय? बर बर म्हटले विकत काढतो शब्द, मासे मिळतील. पुढचा आला, अरे तू इथं घेऊन बसलाय म्हणजे मिळणारच की, मिळतील कशाला लिहायला पाहिजे, तू काय लोकांचे घ्यायला बसलायस थोडंच. बरोबर आहे बरोबर आहे, तुम्ही सांगता तेच बरोबर आहे म्हणून त्यांनी ते मिळतील शब्द काढून टाकला. आता राहिला फक्त कुठला, मासे. म्हणलं आता तरी विकत बसूया वा छान छान. आणि एक विद्वान आले, म्हणले अहो फरलांगावर वास येतोय तिथंच कळतंय तुम्ही इथं बसलाय म्हणून, कशाला लिहायला पाहिजे मासे म्हणतात, तिथनं कळतंच आहे इथं मासे. शेवटी त्यांनी तो पाटी काढून टाकली आणि म्हटले आता मी विकायला मोकळा झालो. काय ते 30,000चा जनसमुदाय एकेका ह्याच्यावर असा नुसता उडत होता. आणि त्यांनी असलं व्यावहारिक नाही, त्याला काय पाहिजे ते बघायचं, तात्विक असल्या गप्पा मारता कामा नाहीत, असंच त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. असे मिरासदार सगळे पंढरपूरच्या आहेत ना, औरंगाबादला प्राध्यापक म्हणून गेलेले होते. आणि पंढरपूरला त्यांना कथेला काय झालं, त्यांचे वडील वकील होते, त्यांच्याकडे लोक यायचे आणि वकिलाकडे येणारे प्रत्येकाच्यात कथाच असते, त्याही त्यांना मिळत होत्या. औरंगाबादच्या प्राध्यापक याच्यानंतर ते पुण्यात प्राध्यापक म्हणून आले, MES college, आता जे गरवारे कॉलेज. त्यांचे तास इतके गाजायचे की फर्ग्युसनमधले विद्यार्थी त्यांचा तास केव्हा बघून त्यावेळेला येऊन बसायचे गपचुपात, की अरे काय कथा मिळत आहे त्यांच्यातनं, फार चांगलं चांगलं आहे हे आपल्याला ऐकायला मिळत आहे. आणि त्याच्यातनं त्यांच्या कथाकथनाचे कार्यक्रम गावोगावी सुरू झाले. सुरुवातीला ते व्यंकटेश माडगुळकर हेही त्यांच्याबरोबर असायचे आणि पुढं पुढं त्यांचे एकट्याचे कार्यक्रम व्हायला लागले. एकदा तर त्यांचा कार्यक्रम होता, तो कुठं होता बघा, सरकारी लोक आले त्यांच्याकडं आणि ते म्हणाले आम्हाला तुमचा कार्यक्रम ठेवायचा आहे. ते म्हणले तुमचं विभाग कुठला? ते म्हणे आम्ही कुटुंब नियोजनाचं काम करतो. म्हणले तुमचे विषय वेगळे, माझे विषय वेगळे, हे काही जमायचं नाही बाबा. नाही नाही म्हणले, नाही म्हणू नका, मार्चच्या आत आम्हाला आमचं टार्गेट पुरं करायचं आहे. आम्ही कार्यक्रम ठेवला तर लोकच येत नाहीत, तुमच्याला कशी गर्दी होते, आणि तुम्ही आमच्याबद्दलचं एखादं वाक्य बोलायचं, फार काही बोलायचं नाही म्हणजे बस. आणि त्यांनी कुठं कार्यक्रम ठेवावा? कुटुंब नियोजन शाळेत, म्हणजे ती मुलं आपली असतात तेही गोळा करायचं, श्रम नाही काही नाही, कुठं प्रचार करायला नको. म्हणाले काय करणार, मी आपली गोष्ट सांगायचो, मुलं शिक्षक सगळे हसत होते, मजेत चाललं होतं. मानधनाची आठवण झाली की मधनंच म्हणायचो, दोन मुलात अंतर ठेवा, म्हणजे त्यांचं आपलं पूर्ण झालं आहे. आणि पुन्हा पुढं गोष्ट, पुन्हा पुढं गोष्ट. स्काउटचे गुरुजी या कार्यक्रमाला उशिरा आले होते. त्यांनी हे प्रास्ताविक वगैरे काय ऐकलेलं नव्हतं. त्यांना काही कळे ना, पाहुणे इतकं कळकळीनं सांगतायत दोन मुलात अंतर ठेवा, आणि मुलं हलत का नाहीत? हां, हलत का नाहीत? पुन्हा ज्यावेळेला दमा म्हणले दोन मुलात अंतर ठेवा, तेव्हा स्काउट गुरुजींनी खिशातली शिट्टी काढली, फुर्र, आणि हौद्यात उडीच मारली, ए मुलांना अंतर ठेवा, अंतर ठेवा, अंतर ठेवा, अंतर ठेवा. आणि पुढं गेल्यावर, निम्म्यावर गेल्यावर तिथून विचारतायत, एवढं अंतर बास का? काय मजा मजा मजा. मिरासदारांच्या बरोबर गेलं की आपण नुसतं ऐकत राहायचं, त्या बोलत राहतात. आणि ते म्हणायचे 5-7 माणसं पाहिजेत, तुम्ही मला किस्सा द्या, मी तुम्हाला कथा देतो. हे त्यांचं घोषवाक्य होतं. नुसता एक किस्सा द्या की त्याच्यावरनं मी सबंध तुम्हाला कथा देतो. आणि खूप त्यांचे अनुभव सांगायचे ते. म्हणलं व्याख्यानाला गेल्यावर लोक काय नीट तयारी करत नाहीत, काही नाही, ओळख करून द्यायची पाहुण्यांची तर सबंध माहिती घ्यावी, ती तेवढ्या वेळात कशी मांडावी हे काहीच नाही. एकदा तर एके ठिकाणी म्हटलं गेलो होतो, त्यांना माझं नावही माहीत नव्हतं आणि उभे राहिले ओळख करून द्यायला. आजचे हे पाहुणे आहेत, ह्यांना कोण ओळखत नाही, सारा महाराष्ट्र ओळखतो. त्यांनी किती गोष्टी सांगितल्यात, किती व्याख्यान, त्यांचं काय काय सांगावं, शेवटी इतकं कार्य केलेलं सांगावं तितकं थोडंच आहे, कोळसा उगाळावा तेवढा काळाच म्हटलं. कुठं म्हणी काय वापराव्यात काही कळत नाही म्हणले. असे धमाल धमाल दमा मिरासदार म्हटलं. त्यांनी चित्रपट लेखन केलं भूताचा डावसारखं.
लाडाची मैनासारखे नाट्य लिहून दिली. प्राध्यापक तर प्रसिद्ध होतेच, पण साहित्यिक, त्यांच्या कथा, व्यंकूची शिकवणी ही कथा तर इतकी गाजली, इतकी गाजली. असं माझी पहिली चोरी या कथा सगळ्या त्यांच्या खूप गाजल्या. असे मिरासदार यांच्याशी संबंध आला, त्यातनं प्रेरणा मिळाली. मी नेहमी म्हणायचं, मराठी विनोदाची जी परंपरा आहे, श्रीपाद कृष्ण कोलटकर, चि. V. Joshi, Ram Ganesh Gadkari, Acharya Atre आणि पु. ल. देशपांड्यांनंतर नाव कोणाचं घ्यायचं झालं तर द. मा. मिरासदार. अशा द. मा. मिरासदारांचं साहित्य वाचा, ते लोकांपर्यंत पोचवा. घरातलं डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करा आणि मजेत राहा. तुम्हाला आवडलं असेल तर हे शेअर करा, शेअर करा, शेअर करा.